नमस्कार, मी रवी, सहाय्यक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत आहे. सहाय्यक सेवाभावी संस्था अंतर्गत या ठिकाणी समर्थ व्यसनमुक्ती केंद्र पालवी हॉटेलच्या पाठीमागे पोलीस कॉलनी ग्रीन पार्क नंबर या ठिकाणी आपलं समर्थ व्यसनमुक्ती केंद्र आहे. सहाय्यक सेवाभावी संस्था गेले 2005 पासून या ठिकाणी व्यसनमुक्ती याच्यावरती काम करत आहे.
यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे पेशंट तुम्ही ॲडमिट करून घेता?
आपण प्रामुख्याने व्यसनमुक्तीसाठी या ठिकाणी आपण पेशंट ॲडमिट करून त्यांच्यावरती मानसोपचार तज्ज्ञ, सायकॅट्रिस्ट, मानसशास्त्रज्ञ, MSW, social worker यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दारू, तंबाखू, गुटखा, मावा, सिगारेट, बिडी, अफू, गांजा, चरस अशा वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी व्यसन आहेत जे आता तरुण पिढीमध्ये वाढत आहेत. या तरुण पिढीमध्ये वाढतं जे काही व्यसनाधीनचे प्रमाण आहे हे कुठेतरी आटोक्यात आलं पाहिजे आणि त्या तरुण पिढींना या ठिकाणी व्यसनमुक्त जीवन जगता यावं त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी व्यसनमुक्तीवरती काम करत आहे.
आतापर्यंत किती पेशंटवरती तुम्ही यशस्वी उपचार केलेले आहेत?
आतापर्यंत आपल्या या ठिकाणी संस्थेअंतर्गत 1000पेक्षा जास्ती या ठिकाणी पेशंट रुग्ण या ठिकाणी बरे झालेले आहेत की जेणेकरून वेगवेगळ्या पद्धतीचं व्यसन करणारे जे काही रुग्ण होते ते आतापर्यंत बरे झालेले आहेत. इतर हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी व्यसनमुक्तीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी चार्जेस आकारले जाते, जसे की त्याच्यामध्ये 60 ते 70 हजार एका महिन्याचा फी आहे, 1 लाखापेक्षा वरती सुद्धा या ठिकाणी फी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आकारले जाते. पण आपल्या या ठिकाणी समर्थ व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आपल्याला की लोकांना, तळागाळातील लोकांना, गोरगरीब लोकांना या ठिकाणी सेवा या ठिकाणी संस्थेमार्फत मिळावं आणि त्यांचं जे काही व्यसन आहे ते व्यसनापासून मुक्त व्हावे आणि त्यांना आनंदी जीवन जगण्यासाठी कुठेतरी या संस्थेमार्फत एक हातभार मिळावा आणि या पद्धतीनं आपण अत्यल्प दरामध्ये फक्त एका महिन्याचं या ठिकाणी 20 ते 25 हजार रुपये आपण त्याच्यामध्ये आपण फी घेतोय. त्याच्यामध्ये आपण पेशंटचं या ठिकाणी 2 टाइम जेवण, 2 टाइम चहा, नाश्ता, त्या ठिकाणी counselling charges, bed charges, okay, nursing staff charges, त्यानंतर डॉक्टर फी, ओके, आणि जे काही योगा टीचर येतात त्याचं फी, ह्या सर्व इन्क्लूड करून आपण एका महिन्याचं फक्त 20 ते 25 हजार रुपये या ठिकाणी महिन्याचं आपण बिल घेत आहोत.
एखादा रुग्ण स्वतःहून काय इथं ॲडमिट व्हायला येत नाही, त्यावेळेला त्यांच्या कुटुंबाला तुम्ही तुमच्याकडून कशा स्वरूपाची मदत करताय, म्हणजे पेशंटला इथं दाखल करून घेण्यामध्ये?
निश्चितपैकी जर पेशंट या ठिकाणी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये ॲडमिट होण्यास तयार नसेल तर आपल्याकडे या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय आहे की जेणेकरून आपलं स्टाफ त्या ठिकाणी जाऊन त्यांना समजावून आणि ते पद्धतीने त्या पेशंटला आपल्याकडे व्यसनमुक्ती केंद्रासाठी ॲडमिट करण्यासाठी घेऊन येण्याची सुद्धा या ठिकाणी सोयी सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे.
आजकाल तरुण पिढींमध्ये विशेषतः अल्पवयीन मुलांमध्ये नशेच्या प्रमाणामध्ये नशा करणं आणि त्यामध्ये मग गुन्हेगारी त्यांच्यातून कृत्य घडतात. तर अशी मुलं किंवा शाळा कॉलेजला जाणारी मुलं ही दारू, अफू, गांजा, ड्रग्स वगैरे असे हे घेतात, म्हणजे अशी व्यसनाच्या अधीन होतात. तर अशा मुलांना किंवा त्यांच्या पालकांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
निश्चितपैकी माझं त्यांना हात जोडून विनंती आहे की जेणेकरून आजकाल पिढींमध्ये एक फॅशन होत चाललेलं आहे की नशेचं. मग त्या पद्धतीनं तुम्ही म्हटल्यासारखं या ठिकाणी अफू असेल, गांजा असेल, चरस असेल, अशा जे काही व्यसन आहेत, हे व्यसनात त्यांचं जे काही प्रमाण आहे ते अतिशय तीव्र आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये आपण काय कृत्य करतो किंवा काय नाही ह्या गोष्टीचं त्यांना काहीच माहीत नसतंय. फक्त नशामध्ये ते वेगवेगळ्या पद्धतीनं खून असतील, मर्डर असतील, अशा सहजरित्या या ठिकाणी त्या व्यसनासाठी सुद्धा ते करू इच्छितात. तर तसे या ठिकाणी लोकांना मी आव्हान करतो की जेणेकरून आपले एक जीवन हे खूप सुंदर आहे, आपलं शरीर इतकं मौल्यवान आहे, त्याची आपण किंमत किंवा आदर करायला आपण शिकलं पाहिजे. कारण एक जर आपल्या शरीराचं या ठिकाणी अवयव नाहीसे झालं तर आपण काय होतं, अधू होतो. पण अधू न होता आपल्या शरीराची किंमत काय आहे की ते समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या शरीराची आपणच काळजी घेतली पाहिजे. कारण आपल्याला जर कुठल्या गोष्टीची इजा झाली तर त्याचं जे काही वेदना होणार आहे ती वेदना दुसरी व्यक्ती घेऊ शकत नाही, कारण तुम्हालाच त्या वेदना सहन करायच्या आहे, तुम्हालाच त्या पद्धतीनं त्या वेदनेपासून या ठिकाणी जे काही झळ आहे ते सोसायचे आहे. कारण तुमच्यावरती कुठंतरी एखादं कुटुंब डिपेंड आहे. त्याच्या पाठीमागे जर बघितलं तर कुटुंब आपल्या आई वडील आहे की जेणेकरून तुमचं फ्युचर जे आहे ते चांगल्या पद्धतीनं घडलं पाहिजे असं आपल्या आईवडिलांचं स्वप्न असतं. पण ह्या छोट्याशा व्यसनामुळं तुमचं अख्खं कुटुंब आणि तुमचं जे काही आरोग्य आहे, जीवन आहे, तुम्ही स्वतःहून उद्ध्वस्त करून घेताय. सो की मला एवढंच सांगायचं आहे, कुठल्या व्यसनाच्या आहारी जाऊ नका की जेणेकरून आपलं जे भवितव्य आहे, आपलं जे काय करिअर आहे तुम्ही स्वतःहून खराब करून घेताय आणि आपल्या शरीराला सुद्धा इजा या ठिकाणी करून घेताय. कृपया या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. आनंदी जीवन जगा, सुखी जीवन जगा आणि चांगले राहा, एवढंच या ठिकाणी मी संदेश आपल्या या ठिकाणी देतो.